नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. MIMचे धुळे जिल्ह्याचे आमदार आमदार फारुख शाह यांच्या माध्यमातून आज धुळ्यातील संपूर्ण संपादक व पत्रकार यांना स्नेहभोजनाचा कार्यक्रम आमदार फारुख शाह यांच्या माध्यमातून ठेवण्यात आला. आमदार फारुख शाह यांनी पत्रकारांशी अत्यंत चांगल्या पद्धतीने व आनंदमय या वातावरणामध्ये स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता आणि त्यामुळे स्वतः आमदार फारुख शाह देखील पत्रकारांच्या सोबत या ठिकाणी बसले. अनेक लोक पत्रकारांच्या विषयी वेगळ्या भावना ठेवते, परंतु आमदार फारुख शाह यांनी पत्रकारांची जाणीव आहे, त्यामुळे आज त्यांनी पत्रकारांना संपूर्ण संपादक असतील व पत्रकार बांधव असतील, इतर अनेक वेळा आमदार फारुख शाह पत्रकारांचे प्रश्न देखील सोडवण्यासाठी तयार असतात व पत्रकारांच्या ज्या ज्या अडचणी असतात ते देखील ते सोडवण्याचा प्रयत्न करतात. यावेळी धुळे जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधव मोठ्या संख्येने आज आमदार फारुख शाह यांच्या ऑफिस या ठिकाणी गेलेले आणि त्यांनी स्नेहभोजनाचा लाभ देखील या ठिकाणी घेतला. तुम्ही बघू शकतात, राजकीय काही लोक असतील, सामाजिक काही लोक असतील, अनेक वेळा पक्ष असतील, इतर पक्षाचे लोक असतील, ते पत्रकारांच्या संदर्भात वेगळे विचार करतात, परंतु आमदार फारुख शाह हे अत्यंत चांगल्या पद्धतीने पत्रकारांचे आदर देखील करतात. पत्रकारांना मानधनाचा विषय असेल तो देखील सोडवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आमदार फारुख शाह यांच्या माध्यमातून आज रविवार दिनांक या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्यावेळी सर्व पत्रकार बांधवांनी आमदार फारुख शाह यांचे आभार देखील व्यक्त केले. यामुळे आज पत्रकारांमध्ये एकच हे जल्लोष आला की आमदार फारुख शाह यांच्यासारखा व्यक्तिमत्व आम्हाला आत्तापर्यंत कुठेच मिळाला नाही, कारण तर जे ते लोक आमच्या संदर्भामध्ये वेगळा विचार करतात, परंतु आमदार फारुख शाह यांच्या संदर्भामध्ये आज त्यांनी आम्हाला बोलवलं, त्या संदर्भात आम्ही त्यांचा आभार देखील व्यक्त करतोय. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.